veer Nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
धामणगाव रेल्वे शहराच्या मध्यभागी असलेले रेल्वेचे फाटक क्रमांक 74 पुढील 8 मेपर्यंत पुन्हा बंद राहणार असल्याची माहिती रेल्वे विभागानं दिली. त्यामुळे आता रेल्वे पुलाखालील पर्यायी मार्गावर काही दिवस गर्दी वाढणार आहे. बुधवार 17 एप्रिल रोजी दुपारपासून नवीन लूप लाईन टाकण्याच्या आवश्यक कामासाठी सदर रेल्वे गेट 11 दिवसांसाठी बंद ठेवण्यात आले होते. हे फाटक दोन भागात असलेल्या शहराला जोडणारे आहे. मात्र ते बंद राहणार असल्यानं या कालावधीत शहरवासियांनी पुलाखालील मार्गाचा वापर केला. या रस्त्यानं वर्दळ वाढल्यानं नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागला. दत्तापूर ते जुना धामणगावला जाण्यासाठी वाहनांना 5 किलोमीटरचा प्रवास करून दूरवरच्या पुलाखालील रस्त्याचा वापर करावा लागत आहे. यातच पुन्हा रेल्वे प्रशासनानं 8 मे रोजी मध्यरात्री 12 वाजेपर्यंत 12पर्यंत फाटक बंद करण्याची मुदत वाढविल्यानं नागरिकांनी डोकेदुखी वाढली आहे. दरम्यान मोठ्या रेल्वे स्थानकांवर मेगा ब्लॉक घेऊन निर्धारित वेळेत काम पूर्ण करून मार्ग सुरळीत केला जातो. मात्र या कामाला होत असलेल्या दिरंगाईमुळे रेल्वे विभागाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह. त्यामुळे समस्येतून रेल्वे विभागानं नागरिकांची लवकरात लवकर सुटका करावी अशी सर्वसामान्य नागरिकांची अपेक्षा आहे.